वेळेला खूप महत्त्व आहे. 1. आपल्या जीवनात वेळेला खूप महत्त्व आहे. 2. गेलेली वेळ कधीच परत येत नाही. 3. जी माणसं वेळेला महत्त्व देतात तीच माणसं आयुष्यात त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतात. 4. वेळ ही पैशापेक्षाही अधिक मौल्यवान आहे. 5. वेळ ही ती चावी आहे जी तुम्हाला तुमच्या जीवनातील आनंदाचे दार उघडून देऊ शकते. धन्यवाद.